नमस्कार मित्रांनो, Luster of educate या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मी ज्ञानेश्वरी स्वागत करते. तर आपण सर्वजण शिक्षक भरती दोन हजार पंचवीसची वाट पाहत आहात. तर ही भरती किंवा या प्रोसेसला खरंच कधी सुरुवात होणार आहे हा प्रश्न सगळ्यांना पडला आहे. या संदर्भातच एक महत्त्वाचा जी आर आपण बघणार आहोत. हा जी आर पवित्र पोर्टलद्वारे शिक्षक पदभरतीच्या ऑनलाईन कामकाजास प्रशासकीय मान्यता मिळण्यासंबंधित आहे. तर आपण हा जी आर बघूया. बघा, शिक्षक भरती दोन हजार पंचवीसची तयारी करणाऱ्या सर्वांसाठी खूप महत्त्वाचा असा हा व्हिडिओ ठरणार आहे. चला तर मग जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. हा जी आर तुम्ही W W dot Maharashtra dot government dot in या वेबसाईटवर बघू शकता. तर बघा, इथे तुम्हाला दिसते आहे पवित्र पोर्टलद्वारे शिक्षक पदभरतीच्या ऑनलाईन कामकाजास प्रशासकीय मान्यता. तीस जानेवारी दोन हजार सव्वीसचा हा जी आर आहे. बघा, इथे तुम्हाला दिला आहे चौदा जानेवारी दोन हजार पंचवीसचा संदर्भ दिलेला आहे. त्याचप्रमाणे अठरा नऊ दोन हजार पंचवीस शालेय शिक्षण व क्रीडा विभाग मंत्रालय मुंबई यांचे अधीनस्थ प्रकल्प अंमलबजावणी समितीच्या सतरा दहा दोन हजार पंचवीस रोजी संपन्न झालेल्या बैठकीचे इतिवृत्त. तिथे प्रस्तावना वाचू शकतो आपण. इथे प्रस्तावना दिलेली आहे. संदर्भ एक येथील शासन निर्णयान्वये शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार बावीस या परीक्षेच्या आधारे पवित्र पोर्टलमार्फत शिक्षक पद शिक्षक पदभरतीचे कामकाज तलिस्मा कॉर्पोरेशन प्रायव्हेट लिमिटेड या संस्थेमार्फत हाताळण्यासाठी मान्यता देण्यात आली होती. आपल्या सर्वांनाच माहिती आहे, ही जी शिक्षक भरतीची प्रक्रिया आहे, पवित्र पोर्टलमार्फत जी शिक्षक भरती करायची आहे, ही सर्व प्रक्रिया हाताळण्याची जी म्हणजे हाताळण्यासाठी जी कंपनीची नेमणूक केली होती ती कुठली कंपनी आहे? तलिस्मा कॉर्पोरेशन प्रायव्हेट लिमिटेड या संस्थेमार्फत हाताळण्यासाठी मान्यता देण्यात आली होती. या परीक्षेच्या आधारे शिक्षक पदभरतीच्या पहिल्या व दुसऱ्या टप्प्यातील कामकाज कामकाजासाठी अनुक्रमे चौऱ्याहत्तर लाख तेहतीस हजार पाचशे रुपये व अडुसष्ट लाख चौऱ्याऐंशी हजार एकशे वीस रुपये इतक्या खर्चास देखील सदर शासन निर्णयान्वये प्रशासकीय मान्यता देण्यात आली आहे. तर जो काही खर्च येणार आहे आपल्या भरतीसाठी तो तो खर्चसुद्धा हिला देण्यासाठी मान्यता देण्यात आलेली आहे. संदर्भ क्रमांक दोनचं जर सुद्धा इथं स्पष्टीकरण दिलेलं आहे. संदर्भ क्रमांक दोन येथील पत्रान्वये आयुक्त महाराष्ट्र राज्य पुणे यांनी शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी सन दोन हजार पंचवीस या परीक्षेच्या आधारे पवित्र पोर्टलमार्फत शिक्षक पद भरतीचे पुढील कामकाज हाताळण्यासाठी तलिस्मा कॉर्पो कॉर्पोरेशन प्रायव्हेट लिमिटेड या संस्थेत किमान एक वर्ष किंवा मुलाखतीशिवाय मुलाखतीशिवाय व मुलाखतीसह. आपल्या सर्वांनाच माहिती आहे, आपली शिक्षक भरतीची प्रक्रिया ही एक किंवा दोन टप्प्यामध्ये होते. त्याचप्रमाणे यामध्ये मुलाखतीचा एक टप्पा असतो आणि मुलाखतीसह मुलाखतीशिवाय एक टप्पा असतो आणि मुलाखतीसह एक टप्पा असतो. जे नंतर घडेल त्या कालावधीत मुदतवाढ देण्याबाबतचा यासाठीचा एकूण खर्च अडुसष्ट लाख चौऱ्याऐंशी हजार एकशे वीस व बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार पंचवीस या परीक्षेचा निकाल जाहीर झाला. जी एस टीसह यास मान्यता देण्याबाबतचा प्रस्ताव शासनास सादर केलेला आहे. शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी सन दोन हजार पंचवीस या परीक्षेचा निकाल जाहीर झाला आहे. रिक्त पदे भरण्याची तातडी आहे.
हा आपल्यासाठी महत्त्वाचा मुद्दा आहे मित्रांनो. रिक्त पदे भरण्याची तातडी आहे. सदर कामकाज संवेदनशील व अचूकपणे हाताळण्यासाठी नवीन एजन्सीला काहीसा अधिक कालावधी लागू शकतो. तलिस्मा कॉर्पोरेशन प्रायव्हेट लिमिटेड या संस्थेचा अचूक व गोपनीय कामकाज आलेला अनुभव, कामकाजाच्या दरात कोणतीही वाढ न करणे, मूळ आर आर एफ पीमधील कट अट क्रमांक पाच तेरा अन्वये कंपनीचे कामकाज समाधानकारक वाटल्यास एकावेळी एक वर्षाची मुदतवाढ देण्याची असलेली तरतूद इत्यादी बाबी प्रस्तावाच्या समन्वयार्थ सदर पत्रान्वये निदर्शनात आणण्यात आलेल्या आहे. या बाबी विचारात घेऊन प्रकल्प अंमलबजावणी समितीचे संदर्भ क्रमांक तीन अन्वये सदर प्रस्ताव सहमत दर्शवले आहे. त्याचप्रमाणे पवित्र पोर्टलमार्फत शिक्षक पदभरतीचे ऑनलाईन कामकाज हाताळण्यासाठी एक वर्ष कालावधीकरिता नव्याने निविदा प्रस्तावित प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. त्याचा वार्षिक अंदाजे खर्च चौऱ्याहत्तर लाख चौऱ्या चौतीस हजार आठशे एकोणपन्नास इतक्या खर्चास देखील प्रकल्प अंमलबजावणी समितीने मान्यता दिली आहे. प्रकल्प अंमलबजावणी समितीने मंजूर केलेल्या प्रस्तावांना प्रशासकीय मान्यता देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. तर बघा, इथे आपल्याला हे लक्षात येते की आधीसुद्धा या कंपनीला काम देण्यात आलेलं आहे आणि अतिशय चांगलं काम यांनी केलेलं आहे, म्हणून परत यांना तलिस्मा कॉर्पोरेशन लिमिटेड या कंपनीला शिक्षक भरतीसाठी पुढील प्रक्रियेसाठी त्याच कंपनीला निवडलेलं आहे. आता शासन निर्णय बघा. योग्यता व बुद्धिमत्ता चाचणी सन दोन हजार पंचवीस या परिषदेच्या आधारे पवित्र पोर्टलमार्फत शिक्षक पदभरतीचे पुढील कामकाज हाताळण्यासाठी तलिस्मा कॉर्पोरेशन प्रायव्हेट लिमिटेड या संस्थेस संस्थेच्या किमान एक वर्ष मुलाखतीशिवाय मुलाखतीसह पदभरतीचा किमान टप्पा यापैकी जे नंतर घडेल त्या कालावधीसाठी मुदतवाढ देण्यास व यासाठीचा एकूण खर्च रुपये अडुसष्ट लाख चौऱ्याऐंशी हजार एकशे वीस अक्षरी यास शासनाची मान्यता प्रदान करण्यात येत आहे. आपल्या सर्वांसाठी ही महत्त्वाची बातमी आहे की शिक्षक भरती प्रक्रिया आता जोरदार, शिक्षक भरतीच्या प्रक्रियेला आता वेग येणार आहे, कारण की ही कंपनी या कंपनीला कामाचा अनुभव आहे आणि आता आपल्या शिक्षक भरतीसाठी हीच कंपनी निवडलेली आहे. परत त्या क्रमांकाचा मुद्दा आपण वाचून घेऊ. बघा, तलिस्मा कॉर्पोरेशन प्रायव्हेट लिमिटेड या संस्थेमार्फत करण्यात येत असलेल्या कामकाजादरम्यान नव्याने राबविण्यात आलेल्या निविदा प्रक्रियेच्या माध्यमातून नवीन एजन्सी निवड झाल्यास तलिस्मा कॉर्पोरेशन प्रायव्हेट लिमिटेड एजन्सीला एक महिना कालावधीची पूर्वसूचना देऊन एजन्सीचा करार आलेला करण्यात करार संपुष्टात आणावा. तर मित्रांनो, या जी आरमधून आपल्याला एक महत्त्वाची माहिती मिळते की जी शिक्षक भरतीची प्रक्रिया आहे, म्हणजे ही प्रोसेस आहे, ही तलिस्मा कॉर्पोरेशन प्रायव्हेट लिमिटेड यांच्याकडे गेलेली आहे. त्यामुळे ही प्रक्रिया अतिशय उत्तम आणि लवकरच पार पडेल अशी आशा आहे. शेवटी प्रश्न असा आहे की आपल्याला आपल्या सर्वांनाच माहिती आहे की आपल्याला लिमिटेड प्रेफरन्स दिलेले आहेत, यावर सुद्धा तोडगा काढण्याचा अनेक संघटना प्रयत्न करत आहेत. तर हे प्रेफरन्स कधी सुरू होतील हा सर्वात मोठा प्रश्न आहे. त्याच्यानंतर आपल्याला नियुक्ती कधी होईल? आपण जर एवढी गुणवत्ता सिद्ध केली आहे तर आपल्याला नियुक्तीसुद्धा मिळणं लवकर गरजेचे आहे. तर बघा, साधारणतः एप्रिलमध्ये प्रेफरन्स सुरू होतील आणि जूनमध्ये आपल्याला नियुक्ती मिळून जाईल अशी अपेक्षा आहे. परंतु हा फक्त शिक्षक भरतीचा टप्पा एक असेल. तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे, टप् आपली शिक्षक भरती टप्प्याटप्प्यांमध्ये होत असते. त्यामुळे टप्पा एक जे जो आहे तो कमीत कमी जूनपर्यंत नियुक्ती मिळण्याची शक्यता आहे. हीच माहिती तुम्हाला इथे द्यायची होती. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि हो मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनल नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत येत जातील. धन्यवाद.